तर काय झालं, एकदा बादशाह बिरबल दोघ जण फिरत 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 एका झाडाखाली जाऊन बसले. उन्हाळ्याचे दिवस होते, किर्र ऊन झालेलं. दोघ जण झाडाखाली जाऊन बसले. असं सांगायला लागलं की माणसं सरकू सरकू बसून ऐकतात बघा. हो, झाडाखाली बसले. थोड्याच वेळात काय झालं, तिथे एक कुत्रं आलं. कुत्रं आलं. उन्हाळ्यात कुत्रे काय करतात, सावलीला बी येतात आणि लागतात. उन्हाळ्यात कुत्रे जास्त लागते. लांब लचक जीभ काढून कुत्रं लाकायला. हा हा ती बघितलं बादशानं आणि बिरबलाला म्हणलं, बिरबला म्हणजे काय, माणसापेक्षा मोठी जीभ कुत्र्याला आहे. म्हणजे हो, कुत्रं बोलत का नाही म्हणले, सांग सांग सांग. माणसापेक्षा सुद्धा मोठी जीभ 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 कुत्र्याला आहे, कुत्रं बोलत का नाही? बिरबल म्हणला, महाराज आता उत्तर काय द्यावं? आता नाही म्हणले, देवानं त्याला दिलं नाही तिथं तर त्याला काय करावं म्हणले महाराज. नाही नाही, ही उत्तर नाही म्हणले, तू तू योग्य उत्तर दे. काय तुझी उत्तर दिलंस ती मला पटलेलं नाही, नाही नाही, योग्य उत्तर दे, का बोलत नाही? तर बिरबल म्हणला, कसं आहे, आरमोठ्याला आरमोठच उत्तर द्यावं लागतंय. आता देवानं त्याला वाचा दिलीच नाही, त्याला आता ह्याच्यापेक्षा काय उत्तर असणार आहे? बिरबल म्हणला, महाराज बोलल की म्हणले कुत्र बोलल. म्हणले हो. काय लागल म्हणले त्याला, काय करावं लागल? ते काय करायचे ते माझी मी करतो म्हणले, कुत्र्याला बोलून दाखवितो. म्हणले किती दिवस लागतील? जास्त दिवस नाहीत म्हणले, फक्त वीस वर्ष लागतील. किती किती दिवस लागतील? वीस वर्ष लागतील. किती वर्ष लागतील? वीस वर्ष लागतील. वीस वर्षात कुत्रं बोलल, मी बोलून दाखवितो म्हणला, तुमच्या समोर उभं राहून कुत्रं बोलणार. म्हणले बघ बर का, पण म्हणले महाराज एक अडचण आहे, तुझी कसली अडचण असू दे म्हणले मी दूर करणार. कोण म्हणलं? बादशाह म्हणले. काय अडचण आहे तुझी? ह्या कुत्र्याला बोलायला लावण्यासाठी त्याच्यावर थोडी काही ट्रीटमेंट करावी लागणार म्हणलं मला, आणि त्याच्यासाठी सारखं वही पेन कागद घेऊन मला त्याच्या समोरच सारखं राहावं लागणार, त्याच्यात किती बदल झालाय, काय झालंय. आणि ही काम करण्यासाठी मी जर गुंतलो तर मला दरबारात येता येणार. पहिला मुद्दा, मला दरबारातून सुट्टी द्या. बादशाह म्हणला दिली. दुसरी एक अट आहे म्हणले. म्हणले काय काय आता मी दरबारात जर नाही आलो तर पगार पाणी कोण देणार?
बसून मला पगार मिळाली पाहिजे, माझं कुटुंब कसं चलत चलत. दिली म्हणले तुला बसून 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 पगार दिली, बसून पगार दिली. आता नुसत्या पगारीवर कसं जमतंय म्हणले महाराज. म्हणले मग मग ह्या कुत्र्याला जे काय बोलण्यासाठी ट्रीटमेंट करायची, त्याचं दवा दारूची काय जी व्यवस्था असते ती त्याचा सगळा खर्च तुम्हालाच द्यावा लागेल म्हणले. म्हणले काय हरकत नाही, खर्च बी दिला म्हणले, पण कुत्रं बोललं पाहिजे. म्हणले वीस वर्षात मी त्याला कुत्र्याला बोलायच लावणार. ठरलं ठरलं म्हणले. कुत्रं धरलं, बांधून घरी नेलं. महिन्याच्या पहिल्या एक तारखेला पगार आली. त्यांना मस्त कोरभर भाकर कुत्र्यापुढे टाकायची, मस्त उगा आरामशीर लोळत बसायचं. कुणी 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 बिरबला. बाहेर गावी गेलेला त्याचा मित्र म्हणा, दरबारातला सहकारी म्हणा, ते आला नीट बिरबलाकडं. अरे म्हणले का तुझं डोकं पिकं फार हल्लंय का काय? म्हणले काय झालं? तू काल लिहून दिलेला बॉन्ड वाचलाय म्हणले मी. म्हणजे काय वाचलंस? वीस वर्षात मी कुत्र्याला बोलायला लावणार आणि जर वीस वर्षात कुत्रं नाही बोललं तर मला फासावर लटकवा. काय लिहून दिलं तर? फासावर लटकवा. तुझं डोकं पिकं हल्लंय का म्हणले. कुत्र्याला जीभ लांब असली म्हणजे का कुत्रं बोलत असते का? कसली बी ट्रीटमेंट केली तर कुत्रं कसं बोलत? आणि म्हणले माझं डोकं हल्लं नाही, पण ज्याचं हल्लंय त्याचं जागेवर आणण्यासाठी सगळं केलंय म्हणले. ही चालू चालू चालू. बरं म्हणले मग कुत्रं बोलत नाही मला बी माहिती आहे म्हणले, आणि जर नाही बोललं तर मग तुला फासावर लटकवतील म्हणले, ती संबंधच येणार नाही. म्हणले कसं काय? आता सध्या माझं वय आता सध्या माझं वय बिरबल म्हणला सत्तर आहे. किती आहे? नव्वद पस्तोर मी टिकल याची काही खात्री नाही नाही नाही. आणि जरी मी गचकलो नाही, महाराजाचं वय पंच्याहत्तर चालू आहे. किती? महाराज गचकणार म्हणजे, आणि महाराज बी नाही गचकाला, कुत्र तर नक्कीच गचकणार म्हणजे. कारण कुत्र्याचं आयुष्य किती आहे? विसाव्या वर्षी तारखेला बोलवलं की मी म्हणणार म्हणले महाराज उद्या कुत्र बोलणारच होतं पण आज मेलं बघा. काय उद्या सकाळी उद्या सकाळी कुत्रं बोलणारच होतं पण आज मेलं म्हणले. मग पुन्हा पुन्हा काय, पुन्हा दुसरं कुत्रं आणायचं, पुन्हा ट्रीटमेंट चालू. विठाला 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 विठाला.
त्रुटी ही कशात ना कशात कमी अधिक प्रमाणात त्रुटी राहत असते, उणिवा असतात, अवगुण असतो, दोष असतात. दुर्लभत्व नावाचा दोष आहे संत संगतीमध्ये. महाराज म्हणले अकरा वाजून गेले, तुला संतांच्या संगतीत दुर्लभत्व वाटतंय? हो म्हणले, बहु अवघड आहे संत भेटी, अवघड आहे संतांची भेटून. म्हणले तू संताकडे जाऊच नको, म्हणले त्यांना शोधित. म्हणले मग मग जिथं कुठं तू आहेस फक्त तिथं बसून मी त्यांचा दास आहे एवढंच म्हण. अभंगाचं दुसरं चरण.
मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास,
मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास,
मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास,
मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास.
पुढे आस उरेला, पुढे आस उरेला, पुढे आस उरेला, पुढे आस उरेला, मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास,
मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास.
रखुमाई.